आज सक्रात अन उद्या लांडक सण कर म्हणते, तर आमच्या इकडे लांडक सण म्हणते, तर तुम्ही केलंय का बाबा तसलं कधी? आता उगं ते होटलावर चल येतं काय सरपानं बेंडकोळी गिळ्या आणि मटणं गिळाले तर हे होटलं धाबे झाले. तर आता पैसा आलाय हाताजोगी. आधी की नाही सक्रात झालं की दुसऱ्या दिवशी आम्ही लांडक सण कसं करायचं माहीत आहे की नाही? हे दुसऱ्या दिवशी सक्रात झालं की उठायचं, डोळ्याला चिपडं तसेच दहा बारा जण जमायचं हो. हं, लोकांच्या घरी मागं हिंडायचं, लांडकसन वाडा हो, लांडकसन वाडा हो म्हणायचं. कोणी गव्हाचं पीठच द्यायचं, कोणी ज्वारीचं पीठच द्यायचं, वंगळे तांदूळ द्यायचं, हे असं करायचं. मागायचं मागायचं, जमा करायचं आणि रानात जायचं एखादी कुठं बी. हे माझ्या मागं बाबळबन आहे, मी बाबळबनामध्ये यायचं, लाकडं धुंडायचे, चूल मांडायची ना, गद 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 तांदूळ फोडणीचा भात शिजवायचा, कोणी रोट्या थापायचं, कोणी चपात्या करायचं, खायचं, ते ढोपराला हात पोसायचे, घरला जायचं. असं होतं आमचं लांडक सण आधी हो. आता पैसा आलाय लोकायकड, सरपानं बेंडकोळी गिळ्याने मटणं गिळालेत, काही करालेत. तुमच्या इकडं कसं लांडक सण होतं सांगा मग कमेंटमध्ये मला बी मग.